नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे गावाजवळील गोदावरी नदीपात्रात स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि असंख्य शेतकऱ्यांनी बेमुदत जलसमाधी आंदोलन सुरू केलेलं आहे. अतिवृष्टी अनुदान, 25% अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई, सोयाबीन कापसाचे पडलेले भाव आणि कर्जमुक्तीच्या मागणीसाठी शेतकरी जलसमाधी आंदोलनाला बसलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत पाहूयात.
ते करत आहोत. एकीकडं निवडणुकीपूर्वी हे प्रचारादरम्यान आश्वासन देत होते की आम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करू, पीक विमा तात्काळ देऊ, सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000 रुपये भाव देऊ. परंतु जसे हे सत्तेत बसले तसे अजित पवारनं तर नवलच केलं. ते म्हणाले की आम्ही शब्दच दिला नव्हता. अजित दादा, तुम्ही निवडणुकीच्या पिरियडमध्ये म्हणले होते आम्हाला सत्तेत बसवा, सत्तेत आल्या आल्या पहिल्या 100 दिवसाच्या आधी संपूर्ण कर्जमुक्त करतो, तेव्हाच हा पवाराची अवलाद म्हणून सांगाल. परंतु आता तुम्ही म्हणायलात, सत्तेत बसल्यानंतर म्हणायलात की आतरून बघून पाय पसरावं लागतंय, आम्हाला आता पटनच दादा, तुम्ही पवार आहेत का कोण आहेत? आमचं म्हणणं सरळ आहे, पीक विमा कंपनीकडे केंद्राचे राज्याचे पैसे आलेले आहेत, थोडेसे पैसे बाकी असल्यामुळं पीक विमा कंपनी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पैसे देत नाही, अतिवृष्टीचे पैसे थकीत आहेत आणि खरेदी केंद्रावर सोयाबीन सुद्धा खरेदी केंद्र बंद पडलेले आहेत. 2% फक्त शेतकऱ्याचे तुम्ही बाजार म्हणजे सोयाबीन खरेदी सुरू केलेले आहेत, बाजार भाव पडलेले आहेत, कापसाला कोणी विचारायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुक्यात एका शेतकऱ्याच्या पोरानं आणि त्याच्या बापानं आत्महत्या केली. हे पाप या राज्यकर्त्यांवर आहे, हे पाप या पीक विमा कंपनीवर आहे. जोपर्यंत आमचे पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत या गोदामाईमधून बाहेर आम्ही येणार नाही.